जे उपमुख्यमंत्री अजित पवार शेतकऱ्यांना सगळं फुकट कशाला हवं, जरा हातपाय हलवा असा सल्ला देत होते, त्या अजित पवारांच्या मुलानं हातपाय हलवत अठराशे कोटींच्या जमिनीचा व्यवहार तीनशे कोटींमध्ये केला. पुण्यातल्या ज्या कोरेगाव पार्कमध्ये ही जमीन आहे तिथल्या मातीच्या खड्याला सुद्धा सोन्याचा भाव आहे. महार वतनाची चाळीस एकर जमीन विकत घेताना कागदावर जी कलाकारी करण्यात आली ना, ती पाहिली तर तुमच्या तळपायाची आग मस्तकात जाईल, तुमचे डोळे पांढरे होतील. आणि तीनशे कोटींच्या जमीन खरेदीची एकवीस कोटींची स्टॅम्प ड्युटी माफ करून घेतली आणि पाचशे रुपयामध्ये व्यवहार फत्ते केल्याचा. पैसेवाल्यांच्यासाठी कायदे नियम कसे करा करा वागतात त्याचा आधार घेऊन खुर्चीला चिकटलेले जळू पैशांचं कसं शोषण करतात, त्यासाठी व्यवस्थेला कसं बटीक बनवतात, सामान्य माणसांसाठी टेबलांच्या पलीकडे बसलेले सरकारी गोगलगाई पैसेवाल्यांसाठी कशा पीटी उषासारख्या वाऱ्याच्या वेगानं धावतात हे तुम्हाला या सगळ्या प्रकरणात दिसेल.